सत्यजित आबा, तुम्ही मलकापूरचा पाणी प्रश्न सोडवू शकला नाही आणि इचलकरंजीचा पाणी प्रश्न तुम्ही काय सोडवताय मला सांगा. तुमच्या गावातलं शाहूकालीन तळ आहे, राजू शेट्टीने त्याला निधी लावलेला होता, ते तळ तुम्ही बांधू शकला नाही. म्हणजे निश्चितपणानं सत्यजित आबा जरी आमचे विरोधक उमेदवार असले तरी राजू शेट्टींच्या ते पासंगाला पुरतील असं मला वाटत नाही. या साधारणतः देशामधला not reachable असणारा जर खासदार कोण असेल तर त्याचं नाव आहे धैर्यशील माने आणि धैर्यशील माने. येडे मच्छिंद्र येथेच राजू शेट्टींच्या प्रचाराचा शुभारंभ का? तर क्रांतिसिंह नाना हे या स्वाभिमानी चळवळीचं कुलदैवत आहे. महाराष्ट्रात कुलदैवताला गोंधळ घालण्याची प्रथा ही पूर्वापार आहे आणि आमच्या इतका चांगला गोंधळ या महाराष्ट्रामध्ये आज तागायत कुणी घातलेला नाही. कारण या स्वाभिमानीच्या गोंधळानं या महाराष्ट्रातल्या अनेक भल्या भल्यांचा माज आम्ही उतरलेला आहे. भावानो, गोंधळ ही महाराष्ट्राची खासियत आहे आणि हा गोंधळ घालत असताना आजपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना कशा पद्धतीनं प्रवास करत आले हा सगळा इतिहास तुम्हा सर्वांच्या समोर साक्षी आहे. सत्तेसाठी पाय चाटणारी अवलाद स्वाभिमानी शेतकरी संघटनेची नाही. भीतीचा व्हायरस आमच्या मैदानामध्ये कधी उतरला नाही आणि म्हणूनच गावगाड्यातल्या शेतकऱ्याचं शिवार जर कुणी हसवलं असेल तर तुम्ही ते स्वाभिमानी मावळ्यांनी हसवलं आणि त्या शेतकऱ्याला हसवणारा बँक बॅलन्स आज नानांच्या पायाची धूळ मस्तकी लावण्यासाठी आज येडे मच्छिंद्रमध्ये आलेला आहे. छत्रपती शाहू महाराज, फुले, आंबेडकर ही पुरोगामी महाराष्ट्राची दैवत. क्रांतिसिंह नाना याच पायवाटेवरून चालले आणि नाना आज येडे मच्छिंद्रमध्ये तुमच्या पायाची धूळ मस्तकी लावून हा स्वाभिमानी योद्धा उद्याच्या हातकणंगलेच्या कुरुक्षेत्रावरती उतरणार आहे. तीन ऑगस्ट एकोणीसशे बहे बोरगाव या आजोळी नानांचा जन्म झाला आणि सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर ला नानांचा मृत्यू झाला. उनपुर शहात्तर वर्षाचं आयुष्य नानांना लाभलं. स्वातंत्र्य चळवळीतलं नानांचं योगदान आपल्या सर्वांना माहिती आहे. कदाचित तुम्हा अनेकांना माहिती नसेल की या देशातल्या जवळजवळ सहाशे खेड्यामध्ये नानांचं प्रति सरकार कार्यरत होतं आणि जवळजवळ स्वातंत्र्याच्या होमकुंडामध्ये नाना चव्वेचाळीस महिने भूमिगत होते.
बालिया उत्तर प्रदेश इथं प्रति सरकार नानांचं होतं. बंगालमध्ये मिदनापूर या ठिकाणी नानांचं सरकार होतं, बिहारमध्ये होतं आणि साताऱ्यातल्या प्रति सरकारच्या कथा तर या गावागावामध्ये आज रुजू असलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. मग अशी गावातून फिरत असताना या गावामध्ये नानांचं काय काय आहे हे जेव्हा मी विचारलं, अरे अवघी दोन एकर नानांची जमीन. आजही नानांचे पुतणे अतिशय बिकट परिस्थितीचं जीवन जगतायत. नाना काय घेऊन गेले भावानो, याचा जर लेखाजोगा तुम्ही बघितला तर या भूमीमध्ये, या येडे मच्छिंद्र गावामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नाना एका व्रतस्थ फकीरासारखं जीवन जगले आणि म्हणून या येडे मच्छिंद्रमध्ये आज राजू शेट्टी नानांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. एकोणीसशे बावन्न ला नाना साताऱ्यातून खासदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न ला नाना इथून बीडला गेले. अवघे पन्नास रुपये सुद्धा नानांच्या खिशामध्ये नव्हते. बैलगाडीतून बीड जिल्ह्यामध्ये नानांनी खासदारकीचा प्रचार केला आणि तिथं त्यांनी एक घोषणा केली शेतकऱ्यांच्यासाठी, फिटलं आणि मिटलं. जी कर्जमुक्ती आम्ही मागतोय ना, ती नानांची घोषणा बीड जिल्ह्यातली आहे, लक्षामध्ये घ्या. आणि एकोणीसशे सत्तावन्न ला सुद्धा नाना दुसऱ्यांदा खासदार झाले. तुम्हाला अनेकांना माहीत नसेल की नाना तलाठी होते. सगळ्या तलाठी भावांची माफी मागून या ठिकाणी सांगतो की या महाराष्ट्रामध्ये एकाच तलाट्यानं मृत्यूनंतर आपला नैवेद्य लगेच शिवला, ते म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील आहेत, लक्षामध्ये घ्या. बाकी सगळ्या तलाट्यांच्या वरती मला काही बोलायचं नाही, पण स्वाभिमानी भावानो जागे व्हा. नानांच्या पायाची धूळ मस्तकी लावून उद्यापासून आपल्याला प्रचारासाठी गावागावामध्ये फिरायचं आहे. काळ मोठ्या संकटामध्ये आहे. मस्तीमध्ये जगणाऱ्या स्वाभिमानी मावळ्यानो, सुस्ती सोडा. हा महाराष्ट्र संतांचा, हा मी महाराष्ट्र वीरांचा, हाच महाराष्ट्र आता खोके बहादरांचा झाला गेलेला पाहायला मिळतो. आणि त्यातले दोन्ही खोके सम्राट हे राजू शेट्टींच्या विरोधामध्ये उभे असलेले पाहायला मिळतात. या महाराष्ट्रातलं नव्हे तर या देशातलं दारिद्र्य, भ्रष्टाचार, कॉर्पोरेट जगाचा उच्छाद, E D, C B I, P M fund, electoral bond, शिक्षण, समाजकारण, राजकारण या सर्वच क्षेत्रामधलं विदारक वास्तव जाणणारी तुम्ही सगळी मंडळी आहात, लक्षामध्ये घ्या. खरं तर या व्यवस्थेच्या विरोधामध्ये ज्ञानी माणसांनी बोलायला पाहिजे, पण प्रलोभनाच्या पोटी आज सरस्वती पुत्र सुद्धा लाचार होताना मी पाहतोय. तेव्हा आमची कृषीजन संस्कृती जर टिकायची असेल तर राजू शेट्टी हा उद्याच्या काळामध्ये लोकसभेमध्ये जायला लागतो, हे लक्षामध्ये घ्या. बरं झालं राजू शेट्टी साहेब की तुम्ही आघाडी बरोबर गेला नाही, तुम्ही झुकला नाही, तुम्ही वाकला नाही. तुमची इज्जत आणि तुमचा बाणेदारपणा हा इतिहास कोरून ठेवणार आहे राजू शेट्टी साहेब, हेही भावांनो लक्षामध्ये घ्या.
बरं झालं राजू शेट्टी साहेब की अभद्र युतीची मशाल तुम्ही खांद्यावर घेतली नाही. उद्धव ठाकरेंना तुम्ही भेटायला गेला, आम्हाला त्यामध्ये काही गैर वाटत नाही, लक्षामध्ये घ्या. तुमच्या खांद्यावर उद्धव साहेब नाही म्हटलं तरी राजू शेट्टींनी थोडा विश्वास टाकलेला होता, तो विश्वास उद्धव साहेब तुम्ही सार्थ कराल अशी अपेक्षा होती, पण ते झालं नाही. पण उद्धव साहेब आज तुम्हाला या क्रांतिसिंहाच्या पायाची धूळ मस्तकी लावून सांगतो की उद्याच्या हातकणंगलेचा खासदार हा स्वाभिमानीचा मावळा राजू शेट्टी आणि राजू शेट्टीच असणार आहे. सत्यजित आबा निष्ठावंत सैनिक आहेत असं उद्धव साहेब म्हणाले की सत्यजित आबांचे वडील एका कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या शिखर संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांच्या मध्ये सत्यजित आबांचे वारसदार असले गेलेले पाहायला मिळतात. आणि मी सत्यजित आबांना एक प्रश्न विचारतो की सत्यजित आबा, तुम्ही दहा वर्ष आमदार होता, या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये आणि त्यानंतरच्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये तुम्ही एक तरी मोर्चा काढला असेल तर त्याचं नाव सांगा. तुम्ही एक निवेदन जर कोणत्या शासकीय ऑफिसमध्ये दिलं असेल तर त्याचं नाव सांगा. शाहूवाडी तालुक्यामध्ये रानटी जनावरांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये स्वाभिमानीनच मोर्चे काढले. शाहूवाडीतल्या वीज बिलाच्या प्रश्नासंदर्भामध्ये स्वाभिमानीनच मोर्चे काढले. सत्यजित आबा, तुम्ही मलकापूरचा पाणी प्रश्न सोडवू शकला नाही आणि इचलकरंजीचा पाणी प्रश्न तुम्ही काय सोडवताय मला सांगा. तुमच्या गावातलं शाहूकालीन तळ आहे, राजू शेट्टीने त्याला निधी लावलेला होता, ते तळ तुम्ही बांधू शकला नाही. म्हणजे निश्चितपणानं सत्यजित आबा जरी आमचे विरोधक उमेदवार असले तरी राजू शेट्टींच्या ते पासंगाला पुरतील असं मला वाटत नाही. सत्यजित आबांची दहा वर्षाची आमदारकीची कारकीर्द ही अपयशी ठरलेली कारकीर्द आहे भावानो, कारण सत्यजित आबा हे प्रभावी आमदार म्हणून विधानसभेमध्ये सुद्धा आपला ठसा उमटवू शकलेले नाही. दुसरी गोष्ट, राजू शेट्टींच्या विरोधामध्ये उभे असणारे आमदार खासदार धैर्यशील माने साहेब, चाळीस वर्ष जवळजवळ धैर्यशील माने साहेब तुमच्या घरामध्ये खासदारकी असून सुद्धा तुमची भूक शमत नाही याचं आम्हाला वैषम्य वाटतं. या साधारणतः देशामधला not reachable असणारा जर खासदार कोण असेल तर त्याचं नाव आहे धैर्यशील माने. आणि धैर्यशील माने ते एकदा जे दिल्लीला गेले ते परत आमच्या गल्लीकडे फिरकलेच नाहीत. येडे मच्छिंद्रमध्ये आले असतील तर इथल्या भूमिपुत्रांनी मला सांगायला हरकत नाही. तरीही जवळजवळ आठ हजार दोनशे कोटी रुपयाच्या विकास कामाचे त्यांच्या नावाचे बोर्ड लावलेले आहेत. भावानो, हा खोटा आकडा आहे, लक्षामध्ये घ्या. त्यातले साडेसात हजार कोटी रुपये रत्नागिरीच्या हायवेचेच आहेत आणि खरंच जर आठ हजार दोनशे कोटी रुपयाचा तुम्ही जर विकास केला असेल तर धैर्यशील माने साहेबांना हा माझा प्रश्न आहे की एकाही कॉन्ट्रॅक्टर कडून मी रुपया घेतलेला नाही, हे क्रांतिसिंहाच्या पायाशी येऊन तुम्ही सांगावं. नाहीतर राजू शेट्टी दहा वर्ष खासदार होते, पाच वर्ष आमदार होते, तीन चार वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य होते. क्रांतिसिंहांची शपथ घेऊन या महाराष्ट्रातल्या बारा शक्तिपीठांची शपथ घेऊन आपल्या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवून ते या सगळ्या महाराष्ट्राला सांगतील की या कॉन्ट्रॅक्टर लॉबीकडून राजू शेट्टीनं रुपया सुद्धा घेतलेला नाही. आणि भावानो, हीच नैतिकता हीच नैतिकता गेली बावीस वर्ष राजू शेट्टीना लोकनिधीतून लोक निवडून देत आहेत. आणि मला असं वाटतंय की ही लोकनिधीची निवडणूक हे राजू शेट्टी साहेब तुमचं सर्वाधिक मोठं क्वालिफिकेशन आहे. या देशातल्या एकाही खासदाराचं हे क्वालिफिकेशन भावानो नाही. राजू शेट्टीना धैर्यशील माने असं म्हणाले की राजू शेट्टी हा रिकामा बैल आहे. अरे धैर्यशील माने साहेब, या माणसानं जेवढं आमचं आऊत केलं तेवढं आऊत आम्ही दोन जन्म जरी तुम्ही घेतले तरी धैर्यशील माने तुम्हाला ते करता येणार नाही. आमचा जो काही बैल आहे ना त्याला आम्ही जीवापाड जपणार आहोत. त्याच्या जीवनामध्ये जी जी काही वादळं येतील त्या वादळासोबत एक कष्टकरी शेतकरी म्हणून आम्ही त्यांच्या सोबत राहणार आहोत. बंटी पाटील साहेबांनी सुद्धा राजू शेट्टींच्या वरती टीका करताना ते असं म्हणाले की साखरपुडा झाला, लग्न झालं नाही, सात मेला बंटी साहेब तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या, तुमचं वराड घेऊन या, थाटामाटामध्ये हे लग्न होणार आहे आणि त्या लग्नामध्ये सुद्धा राजू शेट्टी हाच विजयी वीर असणार आहे, हे लक्षामध्ये घ्या. बंटी पाटील साहेबांनी आणखी एका ठिकाणी आवाहन करताना ते असं म्हणाले की बॉल ज्या पद्धतीनं येईल त्या पद्धतीनं तुम्ही बॅटिंग करा. बंटी साहेब एवढंच तुम्हाला सांगतो की आज तुमची बॅटिंग होणार आहे, मॅच आम्ही जिंकणार आहे, पण विधानसभेचा बॉल हा राजू शेट्टीच्या हातामध्ये आहे. आणि गत वेळेला शिवसेनेच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी लक्षामध्ये ठेवावं की आम्ही जर मनात आणलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय होतंय हे तुम्हाला चांगलं माहित आहे. एकशे सत्तावन्न ला नाना इथून बीडला गेले, अवघे पन्नास रुपये सुद्धा नानांच्या खिशामध्ये नव्हते. बैलगाडीतून बीड जिल्ह्यामध्ये नानांनी खासदारकीचा प्रचार केला आणि तिथं त्यांनी एक घोषणा केली शेतकऱ्यांच्यासाठी, फिटलं आणि मिटलं. जी कर्जमुक्ती आम्ही मागतोय ना ती नानांची घोषणा बीड जिल्ह्यातली आहे, लक्षामध्ये घ्या. आणि एकोणीसशे सत्तावन्न ला सुद्धा नाना दुसऱ्यांदा खासदार झाले. तुम्हाला अनेकांना माहित नसेल की नाना तलाठी होते. सगळ्या तलाठी भावांची माफी मागून या ठिकाणी सांगतो की या महाराष्ट्रामध्ये एकाच तलाट्यानं मृत्यूनंतर आपला नैवेद्य लगेच शिवला, ते म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील आहेत, लक्षामध्ये घ्या. बाकी सगळ्या तलाट्यांच्या वरती मला काही बोलायचं नाही, पण स्वाभिमानी भावानो जागे व्हा.
नानांच्या पायाची धूळ मस्तकी लावून उद्यापासून आपल्याला प्रचारासाठी गावागावामध्ये फिरायचं आहे. काळ मोठा कठीण आहे. महाराष्ट्रातले सगळे वारू राजू शेट्टींच्या अंगावरती आता उधळलेले आहेत. कालच या गावातल्या बैठकीमध्ये अनेकांनी राजू शेट्टींच्या वरती तोंडसुख घेतलेलं आहे. मला वाटतंय कालच्या सभेमध्ये राजू शेट्टींच्या विरोधामध्ये उभे राहिलेले सत्यजित पाटील स्पष्टपणानं बोलून गेले की मी पहिल्यांदा येडे मच्छिंद्रमध्ये आलो. अरे या येडे मच्छिंद्र गावातल्या प्रत्येक सामान्य माणसाला विचारा की राजू शेट्टी या गावामध्ये किती वेळा आले. अरे तुम्ही इथं येऊ शकणार नाही. सामान्य माणसाचा बुलंद आवाज हा खरं तर स्वाभिमानीचा आवाज आहे आणि तो बुलंद आवाज राजू शेट्टींना उद्याच्या लोकसभेमध्ये पाठवणार आहे. भावानो, राजू शेट्टींना घेरण्यासाठी असा एक सर्वच या देशातल्या महाराष्ट्रातल्या पक्षाने असा एक चक्रव्यूह उभा केलेला आहे. पण तो चक्रव्यूह आम्ही भेदणार आहोत, कारण आम्ही अभिमन्यूचे वारसदार आहोत. आणि हेही तुम्हाला सांगतो भावानो, जीतने का मजा तब आता है जब सभी हारने का इंतजार करते हैं. राजू शेट्टी जिंकणार आहेत आणि जिंकणार आहेत. शेतीमालाला भाव बांधून मिळावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्ज माफ व्हावीत, ही नानांनी त्या काळामध्ये केलेली मागणी होती. खंडकरी शेतकऱ्यांचे लढे, भूमिहीनांचे लढे जे आज आम्ही उभा करतोय हे नानांनी त्या काळामध्ये उभे केलेले पाहायला मिळतात. नाना त्यावेळेला असं म्हणायचे की परमेश्वर खाली येऊन तुमचं कल्याण करणार नाही, शेतकऱ्यांची लढाई ही शेतकऱ्यांनाच खेळायला हवी. आणि नाना हाच विचार घेऊन राजू शेट्टी आणि स्वाभिमानीचे मावळे या महाराष्ट्रातून लढाया करत असताना पाहायला मिळत आहेत. या देशातील शेतकऱ्यांना, या देशातील मजुरांना, हा मजूर जेव्हा सुखी होईल तेव्हाच खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं असं मी म्हणेन, असं नाना त्या काळात म्हणत असायचे. सावध व्हा शेतकरी भावानो, आम्ही खूप काम केलंय या भ्रमामध्ये राहू नका, कारण राजकारणामध्ये काल केलेल्या पराक्रमावरती आज जिंकता येत नाही भावानो. हे वास्तव सत्य एकदा डोळ्यासमोर घ्या. तुमच्या अन्नामध्ये माती कालवणारे आणि तुमची स्वप्न आणि तुमचा आनंद चोरणारे रक्तपिपासू शेतकऱ्यांचे मारेकरी कट्यारी उपसून आज राजू शेट्टींच्या विरोधामध्ये उभे आहेत. हे सगळे घराणेशाहीचे तज्ज्ञ वारसदार एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला कष्टकऱ्यांचा नेता आम्ही उभा केलेला आहे. धार्मिक उन्मादाचा उच्छाद मांडणारा तिसरा एक उमेदवार साधारणतः या रणांगणामध्ये आहे. राजू शेट्टी साहेब, तुमचं सर्वाधिक मोठं क्वालिफिकेशन आहे. या देशातल्या एकाही खासदाराचं हे क्वालिफिकेशन भावानो नाही.
राजू शेट्टींना धैर्यशील माने असं म्हणाले की राजू शेट्टी हा रिकामा बैल आहे. अरे धैर्यशील माने साहेब, या माणसानं जेवढं आमचं आऊत केलं तेवढं आऊत आम्ही दोन जन्म जरी तुम्ही घेतले तरी धैर्यशील माने तुम्हाला ते करता येणार नाही. आमचा जो काही बैल आहे ना त्याला आम्ही जीवापाड जपणार आहोत. त्याच्या जीवनामध्ये जी जी काही वादळं येतील त्या वादळासोबत एक कष्टकरी शेतकरी म्हणून आम्ही त्यांच्या सोबत राहणार आहोत. बंटी पाटील साहेबांनी सुद्धा राजू शेट्टींच्या वरती टीका करताना ते असं म्हणाले की साखरपुडा झाला, लग्न झालं नाही, सात मेला बंटी साहेब तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या, तुमचं वराड घेऊन या, थाटामाटामध्ये हे लग्न होणार आहे आणि त्या लग्नामध्ये सुद्धा राजू शेट्टी हाच विजयी वीर असणार आहे, हे लक्षामध्ये घ्या. बंटी पाटील साहेबांनी आणखी एका ठिकाणी आवाहन करताना ते असं म्हणाले की बॉल ज्या पद्धतीनं येईल त्या पद्धतीनं तुम्ही बॅटिंग करा. बंटी साहेब एवढंच तुम्हाला सांगतो की आज तुमची बॅटिंग होणार आहे, मॅच आम्ही जिंकणार आहे, पण विधानसभेचा बॉल हा राजू शेट्टीच्या हातामध्ये आहे. आणि गत वेळेला शिवसेनेच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी लक्षामध्ये ठेवावं की आम्ही जर मनात आणलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय होतंय हे तुम्हाला चांगलं माहित आहे. आमचं वैर तुमच्या बरोबर नाही, आमचं जे वैर आहे ना ते शेतीमालाच्या विरोधामध्ये उठणाऱ्या या राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये आमचं वैर आहे. आमचा विरोध सत्यजित आबांना नाही, आमचा विरोध धैर्यशील मानेना नाही, शेतीच्या अजंट्याच्या विरोधामध्ये जे सरकार उठेल मग ते महाविकास आघाडीचा असू दे किंवा महायुतीचा असू दे, आम्ही त्यांच्या विरोधामध्ये संघर्ष आणि संघर्ष करत राहू. भावानो, राजू शेट्टींचा उच्च कोटीचा त्याग त्यांना आतापर्यंत इथपर्यंत घेऊन आला हे सहजपणानं झालं नाही. सत्तेतून पैशाच्या राशी उभा करणाऱ्या नालायक राज्यकर्त्यांना त्याची किंमत कळणार नाही. भावानो, शेतीवरती स्वप्न पेरणारी आम्ही प्रामाणिक माणसं, राजू शेट्टी नावाचा एक संघर्ष योद्धा या लोकसभेमध्ये जावा ही खरं तर आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. या साधारणतः निवडणुकीमध्ये जवळजवळ सत्तावीस इतक्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. हे सत्तावीस उमेदवार म्हणजे नारळावरची कुस्ती करणारे पैलवान आहेत. एकच हिंद केसरी उद्याच्या लोकसभेमध्ये जाणार आहे आणि त्याचं नाव आहे भावानो राजू शेट्टी आणि राजू शेट्टी. या राजकारणातल्या अभद्र युत्या तुम्हाला मान्य आहेत का मला सांगा? काल सत्यजित आबा कुठं होते, काल धैर्यशील माने कुठं होते, आज कुठं आहेत मला सांगा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुन्ना महाडिक आणि संजय मंडलिक एकमेकाच्या उरावरती मागील निवडणुकीला बसले, आज गळ्यात गळे घालून ते फिरत असताना पाहायला मिळत आहेत. यांच्या प्रचाराची भाषणं जर तुम्ही बघितली तर पोट तिडीक वाटावी अशा पद्धतीची यांची भाषणं असली गेलेली पाहायला मिळतात. खरं तुम्हाला सांगतोय का, यांच्या युत्या हे खरं लग्न नाही, ही सोयीची सोयरी काय, यांच्या रिलेशनशिपचे डिवोर्स पेपर तयार आहे. लोकसभेची निवडणूक झाली की त्यांचा डिवोर्स भावानो ठरलेला आहे. या लोकांनी आपले पक्ष बदलले, झेंडे फेकले, संस्था बुडविल्या, फसवणूक आणि विश्वासघात ही यांची शस्त्र सातत्यानं आजोड ठरली. भावानो, हे धनदांडग्यांचं आरक्षित क्षेत्र, जी महाराष्ट्रातली दोन सव्वा दोनशे घराणे आलटून पालटून या राजकारणाच्या ज्या काही केंद्रस्थानी आली, त्या राजकारणाच्या मांदियाळीमध्ये एक मसीहा, एक संघर्ष नायक, एक संघर्ष योद्धा राजू शेट्टी आणि राजू शेट्टी हाच लोकसभेत जाईल, हाच क्रांतिसिंहांच्या मातेमध्ये या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.